नमस्कार, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण काय करायचं आहे माहिती आहे? रोज एक विषयाला तर आपण बघायचंच आहे, रोज एक विषय तर आपल्याला ऐकायचाच आहे, ऐकायचा आहे, बघायचा आहे आणि रोज एक नवीनच विषय राहणार आहे आपल्या ह्या DAKE TAI YouTube चॅनलवर. मग आपण काय करायचं माहिती आहे काय? हे चॅनल रोजच्या रोज न आळस करता बघायचं आहे हो, बघायचं आहे. 5 मिनिटाचा व्हिडिओ असते आणि नुसता बघायचा आहे का? नाही, तर त्या चॅनलला सबस्क्रायबरही करायचं आहे, व्हायचं आहे आणि शेअर पण करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि आपल्या प्रतिक्रियाही कळवायच्या आहेत. चला तर मग विषयाला आपल्या सुरुवात करूया. काय आहे बघा, जीवन. तुम्ही कोणाच्या तोंडून ऐकलं का हो? काय म्हणतात माहिती आहे का? बोलता बोलता सहजच काय सांगा, जीवन हे एवढा अवघड खरतड प्रवास आहे की सांगूच नका. जीवन खरंच अवघड आहे हो, असे म्हणतात. ऐकलं का तुम्ही कोणाच्या तोंडून? सांगा बरं. मी तर खूप जणांच्या तोंडून ऐकलेलं आहे की जीवन सोपं नाही हो, जीवन इतकं कठीण आहे, इतकं कठीण आहे की जीवन खूपच कठीण आहे असं म्हणतात. बरं तुम्ही सांगा बरं, जीवन कठीण आहे का? नाही, जीवन कठीण नाही, जीवन जगता आलं पाहिजे. जीवन जर जगता आलं तर जीवन काहीच कठीण नाही, उलट जीवन चांगलं आहे. पण ते कसं करावं लागेल? चांगलं जीवन कसं जगावं लागेल? जगता येते. चांगलं जीवन जगण्यासाठी चांगलं जगावं लागणार आहे, चांगलं वागावं लागणार आहे, चांगलं करावं लागणार आहे आणि जीवन तर आपोआपच चांगलं होणार आहे. हे जीवन बार बार आहे का हो? नाही, हे जीवन एकच बार आहे आणि एकच बार आलेलं जीवन, त्या जीवनाला जर तुम्ही कंटाळत असाल किंवा ते जीवन खरतड आहे, काटेरी आहे किंवा चांगलं नाही असं जर म्हणत असाल, पुढचा जन्म माणसाचाच मिळेल म्हणून माहिती आहे का तुम्हाला? नाही. पुढचा जन्म पशु पक्षी कशाचाही मिळू शकते आपल्या कर्माप्रमाणे. मग हा जन्म आपल्याला मनुष्याचा भेटलेला आहे, तर हा मनुष्याच्या जन्माचं आपण सार्थक आपल्या जीवनाचं केलंच पाहिजे. आणि वामनराव पै म्हणतात बघा, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. खरंच आहे, आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार आहे. आपण आपलं जीवनाला वाटल ते वळण देऊ शकतो, वाटल ते. मग ते चांगलं वळण द्यायचं का वाईट वळण द्यायचं, चांगलं खायचं का वाईट खायचं, चांगलं प्यायचं का वाईट प्यायचं, हे सगळं आपल्या हातात आहे, माहिती आहे ना? स्वतः काय करायचं ते स्वतःच्याच मनावर आहे ना. तुम्ही तुमच्या जीवनाचे मालक आहात, तुम्ही तुमच्या जीवनाचे चालक आहात.
मालक म्हणजे तुम्ही काही करू शकता आणि चालक म्हणजे तुम्ही कुठेही जाऊ शकता. मग काय करायचं त्यालाही थांबू शकता, काय करायचं नाही त्याला, आणि कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं त्यालाही थांबू शकता तुम्ही. कारण ह्या जीवनाच्या गाडीचे स्वतः मालक आहोत, स्वतः. हा जे नरदेह दिलेला आहे ना, खूप किमती आहे. हा नरदेह खूप किमती आहे. ह्या नरदेहाची किंमत जर आपल्याला महत्त्व जर पटवायचं असेल, पटून घ्यायचं असेल, तर ज्याला डोळा नाही त्याला विचारा, ज्याला हात नाही त्याला विचारा, ज्याला पाय नाही त्याला विचारा. कुठलं आपल्या शरीराचं बोट जरी एक नसेल ना तरी आपलं जीवन कठीण होते जगायला, माहीत आहे. एक बोट नसलं तर म्हणजे धरता येत नाही वस्तू. तर ज्याला आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टीची आपल्याला कमतरता असते ना, त्या गोष्टीचं जास्त महत्त्व वाटते आणि त्या गोष्टीचं महत्त्व पटवण्यासाठी ती गोष्ट नसल ज्याच्याकडं त्याला विचारल्यानं आपल्याला जास्त पटून सांगतील, माहीत आहे. म्हणून हे जीवन आहे ना खूप मौल्यवान आहे. जीवन हे मौल्यवान आहे आणि ह्या जीवनामध्ये, मौल्यवान जीवनामध्ये चांगलं जगा ना. गुलाबाच्या फुलाची बगीचा असते बघा, कशी असते, कोमल असते, सुंदर असते, आपल्याला बघता बघतच राहावं वाटते त्या बगीच्याकडं. तशा पद्धतीचं जीवनाकडे बघा ना तुम्ही. हां, तुम्ही जर जीवनाकडं चांगलं बघल्या तर जीवन चांगलं आहे, आणि तुम्ही जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर वाईट ठेवल्या तर जीवन वाईटच आहे. मग चांगलं बघायचं का वाईट बघायचं हे कोणाच्या हातात आहे? तुमच्याच हातात, बरोबर ना? म्हणून काय करायचं माहीत आहे, जीवनाकड बघताना चांगलं बघायचं, चांगलं. मग बघसाल ना चांगलं तुम्ही? हो, 100% बघायचं आहे. पुन्हा जन्माला यायचे का? नाही. या जन्मात चांगले कर्म करायचे आहेत, या जन्मात सगळ्यासोबत चांगलं राहायचं आहे आणि ह्या जन्मातच चांगले कार्य कर्तव्य करून, समाजाची सेवा करून, रंजल्या गांजल्याची सेवा करून, आपल्या परिवारासोबत चांगलं राहून, आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणीसोबत चांगलं राहून आपल्याला आपल्या जीवनाचा शेवट करायचा आहे, शेवट. मग सांगा बरं, जीवन कसं आहे? आता एवढ्या गोष्टी तुम्ही ऐकल्यावर तरी तुम्हाला जीवन अवघड वाटते का? सांगा बरं तुम्ही. नाही. तुम्हाला जीवन तर सोपं वाटलंच पाहिजे आणि ते वाटणारच आहे. म्हणून काय करायचं माहिती आहे का, जीवन हे सोपं आहे, सोपं करून जगा, अवघडात जाऊच नका आणि जीवन अवघड आहे असं कधी म्हणूच नका. तुम्ही सांगते मी, जीवन सोपं आहे, जीवन सोपं आहे आणि जीवन आनंदात जगा. चला तर मग थांबूया. नमस्कार.